तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो वाशिमला. तर तुम्ही म्हणसाल वाशिमला कशाला चालले, तर अजय भाऊचं ट्रॅक्टर चालू आहे तिकडं. अं, देवानंद भाऊ ड्रायव्हर आहे इथं सुरखंडी रोडवर. तर आम्ही चाललो डिझेल आणायला. कॅन दाखवतच तुम्हाला थोड्या वेळानं. तर आम्ही चाललो, मी शेलागावून बांधलं तर मला लागाल लिहून आजी भाऊ लागत नाही, कारण ते कास्तकार आहे. तर मी कास्तकार हो, पण दाटून मुठून बांधा पाहू नये म्हणून का नाही. चला आता डिझेल घ्यायला चाललो आम्ही, तर चला मग वाशिमला. आजी भाऊ वाशिमचं यायला लागलो तुमच्यासोबत, पण नाश्ता करायला लागेल भाऊ आपल्याला.
विषय का हरिभाऊ, शंभर टक्के नाश्ता करून तुम्हाला काय खाता सांगा तुम्ही.
मला आता वाशिम जाऊन खाऊ काय ना काय वडापाव बिडापाव काही थंड गिंड उद्या.
हो, काय विषय का?
चला मग मित्रांनो.
मित्रांनो आलो पेट्रोल पंपावर, नंतर कॅन सोडत होते आजी भाऊ, मग नंतर डिझेल भरला त्यामध्ये. बघू शकता पंचवीसशे रुपयाचं डिझेल भरलेलं आहे आम्ही. आणि मग डिझेल भरल्याच्या नंतर निघालो मग तिथून. मित्रांनो निघालेलो आम्ही आता डिझेल नेऊन द्या विजी भाऊली. रस्त्याने चाललो आहो आणि बघू शकता रेल्वे स्टेशनच्या रोडनं चाललो आहो, देवाळा रोडनं. आणि शेताचा रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे, खूप असं पूर्ण वावर रिकामं आहे. आम्ही आता बघू शकता शेतामध्ये आलेलो आहो. बघा तिथं आपलं ट्रॅक्टर आहे विजू भाऊचं आणि कॅन आजी भाऊ नेत आहेत मस्तपैकी. बघू शकता कमरेतून वाकलेले इथं. आणि
विजू भाऊ डिझेल टाकत आहे ट्रॅक्टरमध्ये आणि थोडंसं फुकल्यानंतर ते बाहेर येत असतं असं बघू शकता. हे जे तुमच्या समोर आहे हे तेलाची फॅक्टरी आहे.
हो, डिझेल किती लिटर टाकलं?
पंचवीस लिटर.
हो का? किती दिवस पुरते आता हे समजा पंचवीस लिटर?
दोन तीन दिवस.
मग वाशिमले चला चला
चला मग, नाश्ता इष्टा राहू द्या, घरी जाऊ.
<laughs> तुमच्या मनानं. आलो आता मी वाशिमले चाललो आता.
थांबलं.
वडापाव
आंबे घेतले.
का वडापाव खाऊ घातला तुम्ही, तुम्ही समोसा खाल्ला पण रस हो.
तुम्हाला तर म्हणलं रस घ्या, तुम्ही गेलता नाही, कोणते पण गेला तुम्ही.
<laughs> आम्ही म्हणलं बा तू म्हणसाल, तुम्ही म्हणलं पण जाऊ द्या आता डबलच्या वेळेस.
मी म्हणलं पण तुम्ही कोणते पण गेला.
<laughs> हो, जाऊ द्या जाऊ द्या. मित्रांनो आता चाललो आम्ही घरी. आता झालं आमचे कामं, आता चाललो घरी. घेतले बा घेतले घेतले घेतले, चला आता घरी.